भाऊ नमस्कार. आज आपण अ, चाळीसगावमध्ये जी भारतीय जनता पक्षातर्फे जे विजय संकल्प यात्रा जी सभा होती त्यांची, त्यात अमित शहाजी होते आणि त्यांच्यासोबत तुम्ही पण होते. त्यात अ, तुमच्या राष्ट्रीय बंजारा टायगरच्या संघटनेचं नाव उल्लेख काढण्यात आला आणि तुम्ही पण आज भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश केलात. तुमचं त्यामध्ये मूळ उद्देश काय? बंजारा समाजाचा जो इतिहास आहे तो खूप काही सांगून जातो आणि त्यात बंजारा समाजाला न्याय मिळावा म्हणून यामागे तुमचा उद्देश काय असू शकतो?
अ, मुळात आपल्याला सर्वांना माहीत आहे की गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही सामाजिक कार्यात काम करत आहोत आणि हे काम करत असताना आम्ही फक्त आणि फक्त बंजारा समाजाचं हित ज्यात असेल तेच आम्ही बघितलेलं आहे. आणि बंजारा समाजाचं हित म्हणजेच बंजारा समाजाची प्रगती, बंजारा समाजाला आरक्षण मिळणारं जे आरक्षण आहे ते साबित ठेवणं आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये एका सूचीत बंजारा समाजाला आणणं हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि कारण बंजारा समाज जर एका सूचीत आला, कारण आपल्याला माहिती आहे की कर्नाटकमध्ये वेगळ्या कॅटेगरीत आहे, आंध्रामध्ये वेगळ्या कॅटेगरीत आहे, महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीत आहे, तर ह्या बंजारा समाजाला एक सूत्री एका कॅटेगरीमध्ये आणणं हा आमचा मूळ उद्देश आहे. आणि त्या गोष्टीवर आमची माननीय गृहमंत्री अमित शहाजी यांच्याशी चर्चा झाली आणि ती चर्चा केल्यानंतर मला कुठंतरी वाटलं की महाराष्ट्रामध्ये जर बंजारा समाजाला न्याय कोण देत असेल तर ते भारतीय जनता पार्टी देऊ शकते. आणि ह्या सर्व गोष्टींचा विचार करून मागील काही गोष्टी असतीलही, लोक म्हणतीलही, परंतु आत्ताचा जो आपण काही चार सहा महिन्याचा इतिहास बघितला तर जे काही बंजारा समाजाला भारतीय जनता पार्टीच्या सरकारने दिलेलं आहे, जे काही युती सरकारने दिलेलं आहे, त्यापेक्षा जास्त कोणी दिलेलं नाही. आम्ही जेव्हा यांना तात्विक विरोध करायचा होता आम्ही विरोधही केला, परंतु जेव्हा जाणीव झाली की खरोखर आपण जी काही मागणी मागितली त्याच्यापेक्षाही त्यांनी भरभराटीचं या समाजाला दिलेलं आहे. मग त्याच्यात पोहरादेवीच्या विकासाचा प्रश्न असेल किंवा बंजारा समाजासाठी जे काही तांडा समृद्धी योजना असतील किंवा जी काही समिती जी असते एस I T समितीसाठीची एक स्थानिक समिती गठीत करणे, ह्यासारखे जे काही निर्णय ह्या, ह्या लोकांनी घेतले त्या दृष्टीने आम्ही प्रभावित झालो. आणि तेव्हा वाटलं की आपण कुठंतरी सामाजिक कार्यात आपण राजकारणामध्ये पुढे आलं पाहिजे आणि राजकारणाशिवाय काही मिळणार नाहीये. म्हणून आता आम्हाला माहित आहे की आता केंद्रात पाच वर्ष सत्ता ही भारतीय जनता पार्टीची आहे आणि त्यांचं सरकार हे बहुमतात असल्यामुळे ते चांगले निर्णय घेऊ शकतात आणि बंजारा समाजाला न्याय देऊ शकतात, हीच अपेक्षा ठेवून आम्ही आज माननीय देशाचे गृहमंत्री अमित शहाजी आणि आमच्या जिल्ह्याचे नेते माननीय गिरीशभाऊजी महाजन आणि या चाळीसगाव नगरीचे माननीय आमदार उन, उन, आपला मंगेशदादा चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आणि एक शेकडो कार्यकर्त्यांच्या स-, सहकार्याने सानिध्यात आम्ही आज या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.